गड किल्ल्यांवरील अतिक्रमण निष्कासित व प्रतिबंधित करण्यासाठीचा जी कमिटी स्थापन केली गेलेली आहे, म्हणजे जेवढे गड किल्ल्यांवर जी अतिक्रमणं आहेत, जी महत्त्वाची धार्मिक स्थळं आहेत, त्याच्यावर जे काय अतिक्रमणं तयार झालेली आहेत ते हटवण्यासाठी, निष्कासित व प्रतिबंधित करण्यासाठी जी जी कमिटी आहे, ज्याच्यामध्ये जी सांस्कृतिक मंत्रींच्या अध्यक्षतेखाली तयार झालेली आहे, त्याचे सहअध्यक्ष महसूल मंत्री आहेत, सदस्य ग्रामविकास मंत्री आहेत, दुसरे सदस्य पर्यटन मंत्री आहेत, मग सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत, वने मंत्री आहेत आणि बंदरे मंत्री आहेत, म्हणजे मी. यासाठी मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा मनापासून आभार मानेन की अतिशय महत्त्वाचं आणि ऐतिहासिक काम करण्याची जबाबदारी ज्या कमिटीला दिलेली आहे त्या कमिटीमध्ये त्यांनी मलाही सदस्य म्हणून घेतलेलं आहे. यामुळे गड किल्ल्यांवर आणि महत्त्वाच्या जे काही स्थळं आहेत त्याच्यावर जी अतिक्रमणं होतात, जी हिरवी चादरं टाकली जातात, जे थडगे बांधले जातात, जे अनधिकृत आहेत ते काढण्याची जबाबदारी जे कमिटीमध्ये आहे त्या त्याचा सदस्य मला बनवला असल्यामुळे खऱ्या अर्थाने हे असंख्य हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते जे वर्षानुवर्ष यासाठी लढत आलेले आहेत, संघर्ष करत आलेले आहेत, आंदोलन करत आलेले आहेत, त्यांना न्याय मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून ही कमिटी मोठा हातभार लावेल आणि म्हणूनच यासाठी मी आदरणीय देवेंद्र फडणवीसांचं मनापासून मी आभार मानतो.
हिंदी में बताइए, किस तरीके से गढ़.
सर, एकूण सर, या एकूणच अतिक्रमण या सगळ्या गोष्टींमध्ये कशा पद्धतीनं आपल्या ऐतिहासिक गडकिल्ल्यांना गोष्टी या संदर्भात तुम्ही या आधी देखील पावलं उचलली होती.
ते मुळामध्ये आपला इतिहासच पुसण्याचं काम या अशा पद्धतीचे अतिक्रमण करण्याचे जे लोक आहेत, जे जेहादी मानसिकतेचे जे लोक आहेत, ज्यांना छत्रपती शिवरायांपासून एकंदरीत हिंदवी स्वराज्याचा जो इतिहास छत्रपती शिवरायांनी घडवला त्याला पुसण्याचं काम हे अशा पद्धतीचे थडगे उभे करायचे, पाहिजे तिथे हिरवी चादरे टाकायची आणि त्याच्यामुळे आणि तिथे मग आपले कार्यक्रम सुरू करायचे आणि मग सांगायचं आणि मग कोण काढायला गेलं तर तिथे मोठा तिथे सगळे आजूबाजूचे सगळे जमा होतात. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आता आमचा गड, आमचे सगळे गड गड किल्ले जिहादमुक्त करण्याचे एक चांगली जबाबदारी या सद या कमिटीवर आले असल्यामुळे या संधीचं सोनं आम्ही निश्चित पद्धतीने करू.
सर, तुम्ही एक ट्विट केलेलं आहे, म मुंबई म महादेव.
या एकूणच या एकूणच अतिक्रमणाच्या या या अतिक्रमणाच्या एकूणच गोष्टींमध्ये काही देशविघातक कारवाया देखील होत असल्याचा आरोप तुम्ही दरम्यान केला होता, त्याला देखील आळा या पद्धतीने बसू शकतो.
हा संपवतो, मग येतो. नक्की येणार ना, कारण का जे जे काही थडगे किंवा जे जे काही अनधिकृत बांधलं जातं त्याच्यामध्ये धर्माच्या नावाने कधी कधी त्याच्याकडे हत्यारही सापडलेले आहेत, कधी कधी देशाच्या विरोधात जे जे काही कुठे अतिरेकी असतील, कोण कोण असतील तेही त्याच्यामध्ये लपताना आणि श्रेय घेता म्हणजे तिथे कुठेतरी गायब होत असताना दिसलेले आहेत. म्हणून ही सगळे प्रकार मुळामध्ये आमच्या गडकिल्ल्यांवर कोण वाकड्या नजरेने बघताच कामा नाही, कोणाची हिंमतच होता कामा नाही. पण हे जे काय हिरवी चादर टाकण्याचे जे काय प्रकार सर्रास हल्ली आपल्याला बघायला मिळतात ते सगळे बंद करण्याची जबाबदारी आता ह्या कमिटीच्या निमित्ताने आमच्या खांद्यावर आलेली आहे. म्हणून मी आत्ताच आपल्या ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जे जे या थडग्याच्या आजूबाजूला बसून माझी हे पत्रकार परिषद बघत असतील त्यांना सांगेन, आताच आपली हिरवी चादर गुंडाळा, घरी घेऊन जावा, नाहीतर उद्या अगर आम्हाला काढण्याची पाळी आली तर आम्ही तर कोणाचं ऐकत बसणार नाही.
सर, याला जोडून विचारतो, याआधी अफजल खानच्या कबरीजवळचं अतिक्रमण हटवण्यात आलं होतं, मात्र विशालगड असेल किंवा काही गडकिल्ल्यांवरती जी अतिक्रमण झाली होती ती हटवण्यासाठी एक डेडलाईन सरकारने ठरवली होती, मात्र ती डेडलाईन उलटल्यानंतरही अतिक्रमण कायम दिसत आहे. आता तुम्ही स्वतः या ठिकाणी व्हिजिट करणार आहात का, काही भेटायला येणार आहात?
आणि आम्ही जे करू ते आमच्या पद्धतीने करू आणि तुम्हाला न सांगता करू, असं आहे. खरं आम्हाला जे करायचं आहे ते मीडियासाठी करायचं नाही आहे. आमचा देश एक हिंदू राष्ट्र आहे आणि या हिंदू राष्ट्रामध्ये अशा पद्धतीचे आमच्या म्हणजे छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजे हे जे आमचे दैवत आहेत, ह्यांनी जे बांध जो इतिहास हिंदवी स्वराज्याचा घडवलेला आहे त्याच्यावर अशा पद्धतीचे कोणीही हिरवं आक्रमण कोण करत असेल ते हटवण्याची चांगली जबाबदारी आता आमच्या खांद्यावर असल्यामुळे त्या कामामध्ये आम्ही कोणाचंच हस्तक्षेप, मग मीडियाचे मित्र पण असतील तरी करायला देणार नाही.
पण सर, पहिल्या टप्प्यामध्ये काही विशिष्ट अ, तुम्ही यादी काढली आहे का?
आम्हाला तोंडपाठ माहिती आहे मॅडम. आमच्यासारख्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी आम्ही असंख्य आंदोलनं केली, हिंदू सकल मोर्चे काढले, लँड जिहादचे असंख्य प्रकार, हिरवी चादरं टाकण्याचे असंख्य प्रकार मला तोंडपाठ माहिती आहेत. म्हणून आता उद्यापासून ॲक्शन सुरू.
सर, याआधी शिवप्रेमींनी आंदोलन देखील केली होती, मात्र काही राजकीय पक्षांचे हस्तक्षेप पाहायला मिळाले होते. तर अशा राजकीय
आता मी असल्या आमच्यासारखे लोक सदस्यामध्ये सदस्य म्हणून असल्यामुळे काय राहतं काय, आम्ही टॅक्स फ्री आहे, तुम्ही चिंता करू नका. आम्ही या बाबतीमध्ये तडजोड होणार नाही. मी नेहमी बोलतो, हिंदुत्व या विषयावर तडजोड होणार नाही, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयावर तडजोड होणार नाही. म्हणून तुमच्या माध्यमातून मी त्या त्या गड किल्ल्यांवर कोणी अगर हिरवी चादरी टाकली असतील तर मला तुम्ही असं फोल्ड करायला सुरू करा किंवा स्वतः काढा, त्रास होणार नाही नंतर. कारण आमचे बुलडोजर काय ऐकणार नाही, आमच्या जेसीबी काय ऐकणार नाही, त्यापेक्षा तुम्ही स्वतः काढा, त्रास कमी होऊन जाईल.
मुंबईबाबत तुम्ही एक ट्विट जे आहे ते सकाळी केलेलं आहे.
मुंबईबाबत एक ट्विट केलेला आहे, for Mumbai.
तर मुंबईबाबत केलेलं ट्विट हे कोणाला अमान्य हे सांगा ना. मुंबईचं डी एन एच मुळात हिंदुत्वाचं आहे. मुंबई I love महादेवलाच मानणार आहे, इथे दुसरं कुठलंच I love चालत नाही, कोणाचेच लाड आम्ही सहन करत नाही. म्हणून जे सत्य मुंबईचं आहे, हा Mumbai is equal to Mahadev, म्हणजे मुंबई लव्ज महादेव स्पष्ट आहे. आणि त्याच दिशेने महादेवला वर प्रेम करणारा प्रत्येक व्यक्ती, महादेवाच्याच विचारांवर चालणारा व्यक्ती मुंबईचा महापौर म्हणून तिथे बसवणार. दुसऱ्या कुठलेच I love इथे चालायला देणार नाही. ती नौटंकी करायची असेल तर पाकिस्तान, इस्लामाबादवर निघून जावं.
मुंबईत आम्ही
आम्हाला तशी पण मुंबईत घाण नकोय.
मुंबईत पंचवीस वर्षात काय काय केलं याचं आदित्य ठाकरे काल लेखाजोखा मांडला. अनेक मुलांनी
हो, बांगलादेशी वाढवले, रोहिंगे वाढवले, हां त्यांना आधार विधार कार्ड करून आपले मतदान वाढवलं, हां त्यांना अनधिकृत पाण्याचं कलेक्शन दिलं, हां त्या त्या बी एम सीच्या जमिनींवर चार चार फ्लोअरचे मदरसे बांधले, त्याच्यावर अनधिकृत मस्जिदी बांधली. त्याच्या पण जरा चार तासाचं प्रेझेंटेशन करायला सांग ना त्याला, नाहीतर मी करतो, दाखवतो, मातोश्रीच्या समोरच स्क्रीन लावतो पाहिजे तर.
त्यांनी चॅलेंज केलं की आम्हाला
हां नाही, मला आता लहान मुलांना चॅलेंज करायची सवय नाही,
आम्ही केली.
Prithviraj
या अशा आंबट गोष्टी मी करत नाही.
पृथ्वीराज चव्हाणांच्या वक्तव्यामुळे एक वादग्रस्त निर्माण झाला आहे. त्यांनी ऑपरेशन सिंदूरवरती संशय पुन्हा एकदा त्यांनी व्यक्त केला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आपलीच लोक जास्त वापर.
अरे एवढेच पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी जरा दोन हजार चौदाला इलेक्शनच्या वेळी लक्ष दिलं असतं ना, खूप विषय वेगळे झाले असते. असं आहे. म्हणून त्यांना सांगा की आता काय हातातून सगळे निघून गेलेले विषय आहेत. देशाच्या विरोधात भूमिका घेणं ह्यालाच काँग्रेसचा डी एन ए म्हणतात. पाकिस्तानचा मुखपत्र कोण असेल तर त्याला काँग्रेस पक्ष म्हणतात. मुस्लिम लीग, आता केरळामध्ये जे त्यांचे उमेदवार निवडून आले काँग्रेसचे या महापालिका निवडणुकीमध्ये, नगरपालिका काय, त्याच्यामध्ये त्यांच्या विजय मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे होते, हिरवे झेंडे होते. बघा तुम्ही तपासा केरळामध्ये. तर अशा लोकांकडून तुम्ही पाकिस्तानचीच बाजू घेत असताना तुम्हाला ऐकणार, हे काय कधी भारताची बाजू घेणार नाही.
तर तुम्ही निवडणूक निरीक्षक म्हणून
एक आखरी ले लेता हूं.